कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, माझे कोकणच्या बातमीपत्रात मी दुर्वा कांबळी तुमचं मनपूर्वक स्वागत करते. वळूया बातमीपत्राकडे, पण त्याआधी पाहूयात महत्त्वाच्या घडामोडी. अटल सेतू उड्डाण पुलावरून महिलेचा आत्महत्येचा प्रयत्न, महिलेचा समुद्रात उडी मारतानाचा व्हिडिओ व्हायरल. खारघरमधील एमजे ज्वेलर्स दरोड्यातील दरोडेखोर पोलिसांच्या ताब्यात, एकूण सात लाख पन्नास हजारांचा मुद्देमाल हस्तगत. लाडकी बहीण योजनेतून मिळणारे पैसे हे तुमच्याच खिशातले, सरकारच्या आमिषाला बळी पडू नका, भास्कर जाधव यांचे आवाहन. आणि सिंधुदुर्गच्या आंबोलीत मान्सून मॅरेथॉन स्पर्धा पडली पार, एकवीस किलोमीटर स्पर्धेत रत्नागिरीचा पांडुरंग वर्जे प्रथम. पाहूया सविस्तर वृत्त. नवी मुंबईत अटल सेतू उड्डाण पुलावरून आत्महत्या करण्याचा प्रयत्न करणाऱ्या एका महिलेला वेळेत हस्तक्षेप करून वाचवण्यात आलंय. ही घटना मुंबईवरून नवी मुंबईकडे येणाऱ्या मार्गावर काल संध्याकाळी सात वाजण्याच्या सुमारास घडली. मुलुंड येथे राहणारी ही महिला मानसिक तणावामुळे आत्महत्या करण्याच्या उद्देशाने उड्डाण पुलावर आली होती. ती उडी मारण्याच्या तयारीत असताना तिला तातडीने स्थानिक वाहतूक पोलिसांनी पाहिलं. न्हावाशेवा वाहतूक पोलीस कर्मचारी ललित शिरसाट, किरण म्हात्रे, यश सोनावणे आणि मयूर पाटील या चौघांनी घटनास्थळी धाव घेत तिला सुरक्षितरित्या पकडले आणि आत्महत्या टाळली. या पोलिसांनी दाखवलेल्या तत्परतेमुळे महिलेचे प्राण वाचलेत. तिला समुपदेशनासाठी पुढील उपचारांसाठी पाठवण्यात आले. दहा दिवसांपूर्वी खारघरमधील एमजे ज्वेलर्सवर रात्रीच्या वेळेस भर बाजारात बंदुकीचा धाक दाखवून दुकानातून लाखोंचे दागिने लुटले गेले होते. त्यावेळी दरोडेखोरांनी दुकानातील कामगारांना मारहाण करून अंधाधुंद गोळीबार देखील केला होता. संपूर्ण प्रकार बाहेरील अनेक नागरिकांनी आपल्या मोबाईल आणि सीसीटीव्ही मध्ये कैद झाला होता. पोलिसांनी याच आधारे दरोडेखोरांचा शोध सुरू केला. या दरोडेखोरांना गुजरात, सुरत, राजस्थान तसेच रायगडमधील माथेरानमधून अटक करण्यात आले. यावेळी त्यांच्याकडील चोरलेल्या मालांपैकी काही सोन्याचे दागिने, त्याचप्रमाणे दोन पिस्तूल, दोन मॅगझिन, तीन जिवंत काडतुसं, वापरलेली वाहने असा एकूण सात लाख पन्नास हजारांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय.
मागील महिन्यात अठ्ठावीस जुलै रोजी रात्री दहा वाजता खारघर या ठिकाणी असलेल्या बी एम ज्वेलर्स यामध्ये एंट्री करून साडे अकरा लाखाच्या आसपासचा मुद्देमाल आरोपींनी बंदुकीचा धाक दाखवून लुटून नेला होता. त्याबद्दल आपण एकोणतीस तारखेला पहाटे तीन वाजता खारघर या ठिकाणी गुन्हा दाखल आहे, रॉबरी विथ फायर आर्म्स. त्यामध्ये local police station, D B staff, आमचे युनिट थ्री, सेंट्रल युनिट सगळं सायमल्टेनियस तपास करत होते. मग फुटेजची पाहणी करत असता इंट्रोगेशन जे आपण केलं त्यामध्ये थोडंसं जे काही क्लूज भेटले आपल्याला, त्यांनी काही पावसाचे जॅकेट घातले होते, हेल्मेट होतं, वाहनाचा वापर केला होता. C C T V footage analysis, technical analysis व जे काही इनपुट्स भेटले त्या ठिकाणी आपल्याला स्पॉटवर, त्याचा फॉलोअप करून आपण अनेक टीम तयार केल्या लोकल पोलीस स्टेशनच्या, डी बीच्या व क्राईम ब्रँचच्या, आणि आपण राजस्थान, एम पी, गुजरात आणि महाराष्ट्रामध्ये काही ठिकाणी मागील पंधरा वीस दिवस काम करत होतो. त्यानंतर काही स्पेसिफिक जेव्हा इनपुट्स भेटले त्याच्या आधारे आपण चार आरोपी राजस्थान या ठिकाणातून ताब्यात घेतलेले आहेत आणि त्यांच्याकडून आपण आज तो मुद्देमाल होता मुंबई या ठिकाणाहून पूर्ण मुद्देमाल व वापरलेलं वाहन आणि ते फायर आर्म्स पण जप्त केलेले आहेत. गुन्ह्यामध्ये आम्हाला एक फायर आर्म आहे असं वाटत होतं, परंतु आम्हाला जेव्हा जप्त केला आम्ही मुद्देमाल आज, तर त्यामध्ये आम्हाला दोन फायर आर्म सापडलेले आहेत. मग आज आपण दोन फायर आर्म्स, दोन मॅगझिन आणि तीन काडतुसं आणि संपूर्ण मुद्देमाल हस्तगत केलेला आहे. चारही आरोपींना आपण अटक केलेला आहे. आणि बाकी आता इंट्रोगेशन पुढील तपास चालू आहे, ज्यामध्ये डेकॉइटी सेक्शन लागणार का, कारण असं आम्हाला पूर्वी वाटत होतं की याच्यामध्ये कोणी स्थानिक सहभागी असायला हवा. अजून पूर्ण तपास झालेला नाही आहे, परंतु यातले दोन आरोपी जे आहेत यापूर्वी या ठिकाणी खारघरला या ठिकाणी येऊन ते पाहणी टेहळणी करून गेले होते आणि त्यांनीच हे प्लॅन केलेलं आहे. या चौघांपैकी दोघांचं रेकॉर्ड सापडतं आहे आपल्याला राजस्थान या ठिकाणचं, पण ते नार्कोटिक्सचं एक आहे आणि एक एक्साईजचे गुन्हा त्यांच्यावर दाखल आहे, प्रोहिबिशनचा, परंतु प्रॉपर्टी किंवा बॉडी ऑफेन्स यांच्यावर कुठले गुन्हे दाखल नाही आहेत असं रेकॉर्ड पाहता आज दिसून येत आहे. पुढील तपास करीत आहे.
शासनाने सुरू केलेल्या मुख्यमंत्री लाडकी बहीण या योजनेच्या विरोधात आता उबाठा गटाकडून प्रचार केला जातोय. मुख्यमंत्री लाडकी बहीण या योजनेतून मिळणारे पैसे हे तुमच्याच खिशातले आहेत, ते टॅक्स स्वरूपात घेतलेले पैसे असून सरकारच्या आमिषाला बळी पडू नका, अशी महिलांना योजनेबद्दल माहिती देतानाचा भास्कर जाधव यांचा व्हिडिओ सोशल मीडियावर सध्या व्हायरल होतोय.
हे आपण जो टॅक्स भरतो ना त्यातलेच ते पैसे आहेत. आता तुम्ही ही साडी घेतली, म्हणजे तुम्हाला आता जीएसटी भरावा लागतो, म्हणजे टॅक्स भरावा लागतो. पूर्वी नव्हता. दागदागिना घेतला, भाजी घेतली, पाणी प्यायला, दूध घेतलं, मुलांचं औषध घेतलं तरी टॅक्स आहे. एवढंच काय, मग मिठावर कधी टॅक्स नव्हता, पिठावर कधी टॅक्स नव्हता. हे आता मोद्याने टॅक्स सगळीकडे लावला नाही. तिसरी गोष्ट, वाईट बोलायचं नाही, पण स्मशानामध्ये माणूस मेला तर आपण कफन टाकतो त्याच्या अंगावर, माहिती आहे ना कफन, त्याच्यावर पण टॅक्स आहे. ह्या टॅक्सातून हा पैसा येतो. ह्यांच्या काय खिशातून पैसा कोणाच्या येत नाही. आणि पन्नास खोके घेतली त्यातला हा पैसा नाहीये, हा सरकारच्या तिजोरीतला पैसा आहे. आणि सरकारच्या तिजोरीत पैसा मी आता सांगितलं ना, अशा वेगवेगळ्या मार्गाने जातो, म्हणून तो आपला पैसा आहे. पण मग त्याच्यात त्या म्हातारीला काय मिळणार नाही. ती संजय गांधी तुम्ही दोडकी बहीण, लाडकी नाही, ती पण नाही, ती पोरगी मागं कुठं आहे, ती पण दोडकी, ती बघा ती पाठीमागे बारकी आहे ना पोरगी, ती पण दोडकी, बरोबर. तिला आहे का विचार फॉर्म भरला नाही. आणि एका घरामध्ये किती एकच, बाकी सगळ्या दोडक्या. आणि आम्ही तर दोडकं, आम्हाला नाही होणार.
रस्ता होऊ दे. तुम्ही आलात रस्ता सगळ्या महिला म्हणजे आम्ही हे करणार, तुम्ही रस्ता व्हायला पाहिजे आमचा.
येस, नाही आलं तर
आमच्या मुलांचं म्हणजे आम्हाला म्हणजे एखादी डिलिव्हरी वगैरे होताना काय तर म्हणजे लेडीजच ही करते, त्याच्यामुळे तुम्हाला रस्ता व्हायलाच पाहिजे.
तुम्ही आता ऐकलो का नाही?
हा व्हायला पाहिजे, म्हणजे आम्ही म्हणणार आमचे आले नेते काहीतरी झालं.
जेव्हा एका
हा
त्यांची पण दया आली नाही, ते नालायक माणसं आहेत. खरं सांगायला.
महिलांनी आम्ही सगळं मनावर घेऊ, रस्ता झाला पाहिजे.
येस.
हा.
रत्नागिरी जिल्ह्यातील दापोली तालुक्यातील हातीब गावाने एकमुखी निर्णय घेतलाय. कोणी कितीही वल्गना केल्या तरी जिल्हाप्रमुख व माजी आमदार संजय कदम यांना व शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षालाच पूर्ण पाठिंबा देण्याचं यावेळी ग्रामस्थांनी ठरवलंय. या कार्यक्रमाप्रसंगी दापोली नगरपंचायत माजी नगरसेवक व दापोली तालुका प्रमुख ऋषिकेश गुजर, दापोली तालुका सचिव नरेंद्र करमरकर, फुरुस विभाग प्रमुख दत्ता भिलारे, राजेश इंदुलकर, सहदेव पाटणे, शाखा प्रमुख रवींद्र वारणकर, राजू दयाळकर, मंदार शिर्के, स्वप्नील पाटील, विभागातील सर्व शाखा प्रमुख, उपशाखा प्रमुख, महिला तसेच शिवसैनिक, युवा सैनिक, आजी माजी पदाधिकाऱ्यांसह कार्यकर्ते, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. रत्नागिरी जिल्ह्याच्या साखरप्यातील तिवरेतर्फे देवळे येथे मानकी अर्जुन कांबळे यांच्या स्मरणार्थ गावातील गरजू विद्यार्थ्यांना शालेयोपयोगी वस्तूंचं वाटप तसेच गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार आणि परिसरातील सामाजिक कार्यात अग्रेसर असणाऱ्या व्यक्तींचा सन्मान करण्यात आलाय. मागील पाच वर्षात मानकी कांबळे यांच्या स्मृतिदिनी अशाच प्रकारचा उपक्रम राबवला जातो. त्यांचा नातू वैभव कांबळे यांच्या वतीने हा कार्यक्रम आयोजित करण्यात येतो. आपल्या आजीच्या स्मृती कायम आपल्या सोबत राहाव्यात व तिची शिकवण कायम राहावी या हेतूने क्षण अभिमानाचा सन्मान गुणवत्तेचा हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता.
वैभव हा पदवीप्राप्त तरुण असून नोकरी अभावी स्वतःचा रिक्षा व्यवसाय करतोय. मात्र आपल्या भागातील नागरिकांच्या असलेल्या प्रेम व आदर या भावनेतून या कार्यक्रमाचं त्यानं आयोजन केलं होतं. आपल्या भागातील विद्यार्थ्यांना चांगल्या प्रकारचे शिक्षण घेता यावे यासाठी त्याने शालेय उपयोगी असणाऱ्या वह्या, बॅग, पेन यांचं वाटप केलं. त्याचप्रमाणे परिसरात कायदा सुव्यवस्था राखण्यासाठी मेहनत घेणाऱ्या साखरपा पोलीस दूरक्षेत्राच्या सहाय्यक पोलीस निरीक्षक मुजावर, पोलीस अंमलदार संदेश जाधव यांचा देखील यावेळी त्यांनी सत्कार केलाय. त्याचबरोबर कृषी विज्ञान केंद्राचे डॉक्टर संदीप कांबळे यांचा देखील यावेळी सत्कार करण्यात आलाय. पीएचडी करणाऱ्या प्राध्यापक डॉक्टर प्रीती जाधव, जिओटेक्निक इंजिनियरमध्ये मास्टर करणाऱ्या अंजली कांबळे यांचा देखील यावेळी सत्कार करण्यात आलाय. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून गावातील प्रमुख व्यक्तींना निमंत्रण करण्यात आलं होतं. मोठ्या उत्साहात हा कार्यक्रम पार पडलाय. रायगड जिल्ह्याच्या रोहा तालुक्यातील बँकिंग क्षेत्रात अग्रेसर असलेल्या जय भवानी सहकारी पतसंस्थेची एकोणतीसावी वार्षिक सर्वसाधारण सभा संस्थेचे संस्थापक अध्यक्ष पांडुरंग सरफळे रावसाहेब यांच्या अध्यक्षतेखाली कुणबी समाज भवन रोहा येथे मोठ्या उत्साहात संपन्न झाली. सन दोन हजार तेवीस चोवीस या आर्थिक वर्षात संस्थेने जे कामकाज केलं त्याचा संपूर्ण अहवाल उपस्थित सभासदांसमोर यावेळी मांडण्यात आला. तसेच आयोजित सभेत विशेष ठराव सर्वानुमते मंजूर करत पतसंस्थेचे सभासददारांचे माध्यमिक व उच्च माध्यमिक इयत्ता दहावी व बारावी तसेच पदवी प्राप्त त्याचबरोबर उच्चतंत्र पदविका परीक्षेत प्रावीण्य प्राप्त केलेल्या विद्यार्थी विद्यार्थिनींचा गुणगौरव यावेळी संस्थेच्या वतीने तसेच संचालक मंडळाच्या वतीने करण्यात आला. मोठ्या उत्साही वातावरणात संपन्न झालेल्या सर्वसाधारण सभेला यावेळी मंचावर संस्थेचे उपाध्यक्ष शंकर भगत, सचिव सुहास खरिवले, संचालक मनोहर मेहतर यांसह सर्व संचालक तसेच सभासद बहुसंख्येने उपस्थित होते.
परंतु अजून सभासदांची मानसिक, माझी तुम्हाला सर्वांना एकच विनंती आहे की प्रत्येकाने आपल्या पतसंस्थेमध्ये सेविंग खातं उघडा, शंभर रुपयाचं खातं उघडा. ज्या ज्या वेळेला आपल्याकडे बॅलन्स असेल, पन्नास असू द्या, शंभर असू द्या, पाचशे असू द्या, आपल्याकडे सेविंग खात्यामध्ये प्रत्येकाने बचत करा. कारण बचत हा एक आपल्या जीवनाचा, आपल्या संसाराचा एक महत्वाचा भाग आहे. पैसा नसेल तर पत नाही आणि पत नसेल तर पैसा नाही. आपण ज्या वेळेला कर्ज देतो त्या कर्जदाराची, त्या सभासदाची पत काय आहे हा विचार करूनच आपण कर्ज घेतो. अगदी वीस हजारापासून तीन लाख पाच लाखापर्यंत कर्ज आपण घ्यायचं का?
सभेने मान्यता दिलेली आहे.
खेड शहरातील खेड भरणे रोड पंचायत समिती खेडसमोर मंगेश बुटाला व मितेश मंगेश बुटाला यांच्या H P Butala and services या नवीन शोरूमचा शुभारंभ सोहळ्याला रत्नागिरी जिल्हा प्रमुख व दापोली विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय माजी आमदार संजय कदम यांनी भेट देऊन पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या आहेत. या कार्यक्रमाला पुरुष विभाग प्रमुख दत्ता भिलारे, खेड शहर प्रमुख दर्शन महाजन, युवासेना जिल्हा सचिव राकेश सागवेकर, युवासेना शहर अधिकारी प्रसाद पाटणे, अक्षय बेलोसे, स्वप्नील पाटील तसेच सर्व पदाधिकाऱ्यांसह शिवसैनिक, युवा सैनिक कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील आंबोली ग्रामपंचायत आणि भाजप प्रदेश युवा मोर्चा उपाध्यक्ष विशाल परब यांच्या संकल्पनेतून आंबोलीत मान्सून मॅरेथॉन स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. या स्पर्धेत सिंधुदुर्ग, रत्नागिरी, कोल्हापूरसह बेळगाव येथून जवळपास तीनशे ते चारशे स्पर्धक सहभागी झाले होते. ही स्पर्धा एकवीस किलोमीटर आणि सहा किलोमीटर अशी घेण्यात आली. एकवीस किलोमीटरच्या स्पर्धेत रत्नागिरीच्या पांडुरंग बर्जे याने एक तास चौदा मिनिटात अंतर पार करून पहिला क्रमांक पटकावला. विजेत्यांना रोख अकरा हजार रुपये बक्षीस देऊन विशाल परब यांच्या हस्ते गौरवण्यात आलं.
या ठिकाणी आंबोलीमध्ये आदरणीय परबसाहेबांच्या मार्गदर्शनाखाली ही जी आंबोली मान्सून मॅरेथॉन आयोजित केली गेली, या मॅरेथॉनसाठी आयोजित करण्याबद्दल सर्वप्रथम मी त्यांचे आभार मानतो. आणि ही जी मॅरेथॉन झाली, या मॅरेथॉनमध्ये भरपूर विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. सर्व विद्यार्थ्यांना आणि धावणाऱ्या धावपटूंना बघून खूप आनंद वाटला. प्रत्येक वर्षी या पद्धतीने अशीच मॅरेथॉन आयोजित करण्यात यावी अशी मी साहेबांना सर्व खेळाडूंच्या वतीनं विनंती करतो.
रत्नागिरीहून आलो आणि खूप छान मॅरेथॉन झाली आहे. क्लायमेट पण चांगलं होतं आणि हे गाव बहुत सुंदर आहे, कारण अं, एवढे लेट सोडून सुद्धा जास्त हीट झाली नाही, कारण गार वातावरण होतं, त्यामुळे खूप मजा आली पळायला. इथला अनुभव छान होता, कारण ह्या साईडला जास्त हीट होत नाही आहे, गरम होत नाही आहे, सा- थंड वातावरण आहे, त्यामुळे पळायला खूप मजा आली. आणि आधी मी नाही ऑल इंडिया आणि काही अजून मु- मुंबईला मॅरेथॉन मी पळतो. पर्सनल बेस्ट आहे, एक नऊ आहे आणि आता रेस लागली एक चौदाची रेस लागली.
असं वाटतंय की हजारो लोक आली आणि आजच्या ह्या कार्यक्रमचा मला असं वाटतं सिंधुदुर्ग जिल्ह्यातील पर्यटन आणि आंबोलीतील पर्यटन वाढीसाठी हा सुंदर उपक्रम झाला. आणि आज मला वाटतं सकाळी तीन वाजल्यापासनं आज सर्व स्पर्धक यायला सुरुवात झाली आणि सकाळी साडेपाच सहा वाजता याचा शुभारंभ झाला. मला या संपूर्ण कार्यक्रमाचं श्रेय सन्माननीय या जिल्ह्याचे पालकमंत्री चव्हाण साहेब, त्याचप्रमाणे राणे साहेब, त्याचप्रमाणे या साव संपूर्ण आंबोलीचे सरपंच, त्यांची बॉडी आणि विशेष करून या या भागातील जे अडचणीला धावणारे आमचे अल्मेडा साहेब यांच्या या सगळ्या आयोजनामुळे आजचा हा सुंदर कार्यक्रम आयोजित करण्यात आला. मला असं वाटतंय की sindhudurg जिल्ह्याचा चेहरा मोहरा बदलायला सुरुवात झाली आहे आणि आज पर्यटनाच्या दृष्टीतनं आज महाराष्ट्रातलं एक शेवटचं टोक म्हणतात या आंबोलीतनं जी सुरुवात झाली आहे ती आता थांबणारी नाही आहे. त्यामुळे या पर्यटनाचा पुढे डेव्हलपमेंट होण्यासाठी आणि देश लेवलवर जाण्यासाठी आजचा कार्यक्रम खरोखरच चांगला आहे.
रत्नागिरी जिल्ह्याच्या दापोली तालुक्यात लाडघर तामसतीर्थ परिसरात डॉल्फिन माशांचा वावर मोठ्या प्रमाणात दिसून येतोय. दररोज एकतरी डॉल्फिन मासा लाडघर तामसतीर्थ या समुद्रात येत असून सदर डॉल्फिन हे किनाऱ्यावर भरकटत येत आहेत. येथील स्थानिक नागरिक संकेत हेदुकर हे त्यांच्या सहकाऱ्यांना सोबत घेऊन डॉल्फिन माशांना समुद्रात सुखरूप सोडून डॉल्फिन माशांना जीवनदान देत आहेत.
फ्रेंड्स, आता इथे सागर सावली हॉटेलच्या तिथे खाली म्हणजे आपलं प्रीतम बाकर याच्या हॉटेलच्या तिथं समोरच डॉल्फिन आहे. आणि जसं की संकेतने परवाच्या दिवशी एका डॉल्फिनला पाण्यामध्ये पुन्हा सोडलं, म्हणजे रेस्क्यू केलं, तसंच आता पुन्हा एकदा प्रयत्न करण्यासाठी मी, संकेत आणि दादाचं नाव काय, बापू सुधीर पोळेकर आणि इथे वैभव कदम सुद्धा आमच्या सोबत आहे. आम्ही आता चाललोय तिथे, बघूया प्रीतमच्या हॉटेल समोर म्हणजेच सोमेश्वरी समोर आता तिथे तो ऑपरेशन आम्ही करणार आहोत. आम्ही त्या स्पॉटवरती आलेलो आहे. तिथे हा बघा प्रीतम इथून येतोय समोरून. डॉल्फिन यांनी पाहिलाय. हा बघा हाच तो मुलगा. स्पॉटवरती आलेले आहोत आणि ही सागर सावलीची सगळी टीम आहे. हे आहे बघा मित्र, इथं तुम्हाला दिसत असेल, जवळ जाऊन सुद्धा दाखवतो. बिचारा I think त्याला लागलेलं असावं किंवा काय. तर संकेत, परवाच्या दिवशी सुद्धा एक एक दोन दिवसापूर्वी तू एक डॉल्फिन हे केला होतास, बरोबर? मग हा तेवढाच आहे की त्याच्यापेक्षा लहान आहे? लहान आहे ना, ओके. हे बघा मित्र, जवळ येतोय तसं मला सुद्धा थोडीशी भीती वाटते. बाप रे, एवढा मोठा आहे बघा. हे बघा, बिचाराला इथे डोळ्याला पण मार लागलेला आहे बघा.
खडपात.
खडपामध्ये I think आपटलेला आहे बिचारा. आणि त्याला सरळ करून हा बघा, आणि इथून तो श्वास घेतो, म्हणजे वरती जो हे करण्याचं काम आहे वरती येतो तो तो बघा इथून. आणि आता संकेत त्याला पुन्हा पाण्यात ढकलण्याचं काम करतोय, म्हणजेच कसं तो पाण्यामध्ये बिचारा सुखरूप जावा यासाठी प्रयत्न करतोय.
वैभव पाठून जरा शेपटी थोडीशी ढकल त्याची. हा खडपाला लागलाय. अरे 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 बिचारा. वैभव जरा हे कर शूटिंग, मी पण हे करतो. आहे जिवंत आहे. तसंच संकेतनी खरोखरच खूप छानरित्या त्याला ते बघा पाण्यामध्ये पुन्हा एकदा बिचाराला मार लागल्यामुळं त्याला मार लागल्यामुळे संकेत त्याला पूर्णतः आतमध्ये सोडण्याचा प्रयत्न करतो, म्हणजे जेणेकरून तो पुन्हा किनाऱ्यावर येऊ नये.
या बातमीसह वेळ झाली बातमीपत्रात इथेच थांबण्याची. भेटूया नवीन बातमीपत्रासह. पाहत रहा फक्त माझे कोकण.